Parivartan news, परिवर्तनाची नवी दिशा.
होऊन लाचार जाते वैऱ्याच्या दारात आणि म्हणे बळ आलं, काय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. एकाच्या हवाल्याच पोर पंतप्रधान झालं आणि पोरग भीमाच हे फुगीरपणात गेलं. करते राजकारण येड स्वतःच्या घरात आणि म्हणे बळ आलं, आणि काय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाप सांगून गेला रे सत्ता आणावी दिल्लीत, आम्ही भांडत बसलो या इथं आपसात गल्लीत. नाही मिळत र सुर कुणाच्या सुरात, नाही मिळत र सुर कुणाच्या सुरात. आणि म्हणे बळाल, काय बळाल माझ्या दुबळ्या पोरात.